क्या लगता है?
बस हम यही चाहते हैं कि बीजेपी है आगे भी.
बीजेपी आहे. कशा प्रकारे पाहता या आता विजयाकडे?
कसं ही देशाची निवडणूक होती, गल्लीची निवडणूक नव- गल्लीतली निवडणूक नव्हती. देशाचा नेता निवडायचा होता, म्हणून लोकांनी ठरवलं होतं की भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पालघर लोकसभेची जागा विक्रमी मताधिक्याने हेमंत विष्णू सावरा यांनी जिंकलेली आहे. असं असताना भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला प्रचंड जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतोय. सध्या मी बोलिंजच्या नाक्यावरती उभा आहे. आपण जर पाहिलं तर हा विभाग बहुजन विकास आघाडीचा गड मानला जातो. बहुजन विकास आघाडीचे या ठिकाणी क- नगरसेवक देखील आहेत. असं असताना या अ, मतदारसंघातून देखील भारतीय जनता पार्टीने जो आघाडी घेतलेली आहे, जाणून घेऊया भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये कशा प्रकारचा आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. काका, काय सांगाल, विजय झालेला आहे, काय वाटतंय तुम्हाला आता?
पालघर लोकसभेच्या लोकसभा ही आपल्या अनुसूचित जातीकरता राखीव सीट आहे. या सीटवर महाआघाडीतर्फे उमेदवार म्हणून डॉक्टर हेमंत विष्णू सावरा हे निवडणुकीला उभे होते. सुमारे एक लाख पंच्याऐंशी हजार मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. या मतदानाच्या वेळेला सर्व जातीच्या धर्माच्या लोकांनी भरभरून मतं दिलेली आहेत. त्याचबरोबर या महाराष्ट्र शासनाने केलेली विकास कामं आणि अ, केंद्र सरकारने केलेली कामं आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींची जे अ, केलेली कामं या याच्यावर लोकांनी भरभरून मतं दिली आणि आमचे उमेदवार प्रचंड मतांनी निवडून आले. या विजयामध्ये सर्वात जास्त आमच्या कार्यकर्त्यांचा सहभाग आहे. आमचे कार्यकर्ते घरोघर फिरून, ग- गल्लोगल्ली, घरोघरी, प्रत्येक कॉलनीत फिरून प्रत्येक मतदाराला मतदान केंद्रापर्यंत आणेपर्यंत सर्व कामं चांगल्या प्रकारे केलेत. म्हणून या विजयामध्ये आमच्या कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग आहे. धन्यवाद.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर कार्यकर्त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे भारतीय जनता पार्टीच्या. जाणून घेऊया, आपल्यासोबत काही महिला आहेत. ताई, काय सांगाल, विजय झालेला आहे, कसं वाटतंय आता आणि कशा?
बहुत अच्छा लग रहा है कि है ना, यहाँ पे हमारे डॉक्टर हेमंत विष्णु सवरा जी जीते और बीजेपी आई और हम बहुत खुश हैं इस चीज से और आगे भी हम चाहेंगे बीजेपी आए.
क्या लगता है आगे का क्या लगता है?
बस हम यही चाहते हैं कि बीजेपी है आगे भी.
बीजेपी आहे. अ, राऊत साहेब, काय सांगाल, कुठेतरी बहुजन विकास आघाडीचा हा गड होता आणि कुठेतरी बहुजन विकास आघाडीच्या गडामध्येच बहुजन विकास आघाडी जी आहे ती तिसऱ्या नंबरावरती फेकली गेलेली आहे. कशा प्रकारे पाहता या आता विजयाकडे?
कसं आहे, ही देशाची निवडणूक होती, गल्लीची निवडणूक न- गल्लीतली निवडणूक नव्हे, देशाचा नेता निवडायचा होता. म्हणून लोकांनी ठरवलं होतं का भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं आहे. म्हणून आज डॉक्टर हेमंत सावरा हे प्रचंड मताधिक्याने विजयी झालेले आहेत. आज आम्हाला आमच्या हक्काचा खासदार मिळालेला आहे, याचा खूप अभिमान वाटतोय. पुढच्या कामासाठी लोकांच्या घरोघरी जाऊन आम्ही जी कामं सांगू ती कामं करायला तयार आहोत.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर प्रचंड असं मताधिक्याने डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांचा विजय झालेला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, तत्पूर्वी आपण जर पाहिला तर Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या देखील निवडणूक आहे. आता भाजप हा गड पुढे कसा राखणार हे पाहण्यासारखं ठरेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.